मिरजेत लकडी स्वयंभू श्री गणेशाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. शेडबाळे गणपती मंदिर येथे गणेश जयंती उत्साहात साजरी. नूतन नगरसेवकांचा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सत्कार. हिंदू धर्मशाळेमागे शेडबाळे गणेश मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नवसाला पावणारा गणेश अशी मिरज पंचक्रोशीत ख्याती असल्याने लाकडातील स्वयंभू गणेश मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. धोंडीबा विठोबा शेडबाळे यांनी हे मंदिर स्थापन केले. त्यांचे गणपती आणि नितांत श्रद्धा होती. त्यांच्या लाकडाची वखारीमध्ये विक्रीसाठी आलेल्या लाकडातून स्वयंभू गणेश मूर्ती प्रकट झाली. त्याच ठिकाणी त्यांनी मंदिर उभे करून लाकडाची स्वयंभू गणेशाची स्थापना केली. आज कित्येक वर्ष झाले शेडबाळे कुटुंबियांनी गणेश जयंती उत्सव स्वरूपात साजरा करत आहेत. यावेळी गणेश दादा माळी पुन्हा नगरसेवकपदी विजयी झाल्याने या जयंतीचा उत्सव द्विगुणित झाला आहे. सकाळी महिलांनी पाळणा तसेच विविध धार्मिक विधी करून गणेश जन्मोत्सव साजरा केला. दर्शनासाठी आलेल्या गणेश भक्तांना दरवर्षीप्रमाणे नगरसेवक गणेश माळी, सतीश माळी यांनी महाप्रसाद आयोजन केले होते. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी यावेळी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नूतन नगरसेवक निरंजन आवटी, संजय मेंढे, दयानंद खोत, मोहन वाटवे, नितेश कांबळे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक या मंदिराची माहिती जयश्री अशोक शेडबाळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी जयश्री अशोक शेडबाळे, मिरज शेडबाळे गणपतीच्या मंदिरामधून बोलते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही सुद्धा गणेश जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केलेली आहे. सकाळपासून विविध कार्यक्रम घेतलेले, अथर्वशीर्षाचे पठण, भजनी मंडळ या सर्वांना आम्ही सादर केलेला आहे गणेशाच्या आनंदासाठी. आता इथं आमचे सगळे भाविक आहे ना, प्रसाद घ्यायला लागले सगळे. दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रसाद वाटप चालू आहे आणि ह्या वर्षीचा आनंद गगनात मावेना एवढा मोठा झालाय. गणेश माळी दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल ते द्विगुणित झाले. गणेश माळी आणि शेडबाळे परिवारातर्फे इथे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सगळे भक्त मंडळी इथं प्रसादाचा आनंद घेत आहेत. ह्यातच आम्हाला सर्व आनंद भरून पावला आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या लाकडाची वखार होती, त्या लाकडाच्या वखारीतून गणपतीची मूर्ती आलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या सासऱ्यांची फार श्रद्धा असल्यामुळे ते लाकूड शाश्वत नसल्यामुळे आम्ही गणपतीची दगडी मूर्ती प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि हा गणपती नवसाला पावणार म्हणून त्याची ख्याती निर्माण झालेली आहे. आम्हालाही गणपती स्थापन केल्यापासून आमचे सुद्धा सगळ्या भरभराट झालेली आहे. तरी सगळ्या भक्त मंडळांना सुद्धा पावलेले आहे. ते पण भक्त लोक येऊन नवस करून नवस फेडत आहे सगळे. त्यांना सुद्धा सगळ्या मनोकामना त्यांच्या सुद्धा पूर्ण करणारा हा गणपती म्हणून मिरज शहरात ह्याची ख्याती झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.